हे बघा, इथे आगमनाची ऑर्डर आणि इथे आरतीची ऑर्डर. ए काय रे, कोणाचा बर्थडे आहे? झाला बघा, दोघं पण माझे बोलतायत माझा बर्थडे.
विद्याचं विघ्नहर्ता.
हे बघा, आपण आलेलो विद्याविहारला. आदू बघा आणि एकत्र आलेत खूप दिवसाने.
चला मग बिस्किट देते, चला बाहेर.
हे बघा, नाश्ता बघा संध्याकाळचा.
तू केलाय ना?
विद्याविहारला आलोय आपण आता आणि लगभग कशाला आलोय बघा. आज हा वाढदिवस आहे अन्वीचा, एक सप्टेंबर.
माझा birthday.
आपण इथे आलंच पाहिजे आणि ब्लॉग झाला पाहिजे <laughs> या दिवशी.
Yes yes, it's compulsory.
हा गणपतीचे दिवस चालू आहेत आणि त्या दिवसामध्ये तिचा वाढदिवस आलेला आहे.
हो.
चांगली गोष्ट आहे एकदम. चला तर आता पुढे आता काय काय होतं आपण दाखवूया ब्लॉग मध्ये.
अरे हे खा ना जीवन.
family blog असणार आहे आजचा.
Continue on the blog.
आणि नाश्ता करूया आणलाय तो बघूया आता.
Yes, family blog.
आणि दोघांचा बघा इथे बिस्किट शोधतायत.
नाश्ता आहे. या लोकांना तिकडे नाश्ता दिलाय तरी बिस्किट शोधतायत.
<laughs>
बघा, इथे बँजो क्लासेस चालू आहेत. त्यांना ऑर्डर द्या, दोघं येतील वाजवायला.
कसला कान्या रस्ता याचा नुसतं सकाळचा.
आदू, जीवन.
बँजो एक आणि वाजवणार दोन आहेत.
हाय हाय.
हे बघा, इथे आगमनाची ऑर्डर आणि इथे आरतीची ऑर्डर आणि बर्थडे गर्लची तयारी सुरू झालेली आहे.
चल जीवन, कशात आहे गाडी? ए, ह्याच्यात होती, आता नाही, आता नाही.
ए
ठीक आहे. ए, काय बघताय?
असं नाही, असं पटकन मग आवाज
ए ए, आप्पा आले, आप्पा आले, आप्पा ते बघ बघतायत.
त्याला समजतंय. चॉकलेट आणले, चॉकलेट.
या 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 या, आता बघा, चला चला. ट्रिविया टाइम. आदिराज, कशात आहे गाडी? थांब, काढायचं नाही. जीवन, कशात आहे गाडी? ये.
छान आलंय.
कापू मी? कापू? कापते मी, कापते. चला चला, कापते मी.
Happy birthday to you, happy birthday dear Anvi, happy birthday to you.
थांबा थांबा. अरे थांब, तिच्या तोंडात नाही. अरे त्यांना अगोदरच खाल्ला केक.
हे बघा, बर्थडे इथे झालेला आहे. केक कापला आणि हे दोघं बघा खायला बसले टेबल लावून मस्त आहे, खुर्ची टेबल घेऊन. ए काय रे, कोणाचा बर्थडे आहे? झाला बघा, दोघं पण माझे बोलताय माझा. ए बर्थडे कोणाचा आहे? ए बर्थडे कोणाचा आहे? आदू बर्थडे कोणाचा आहे? हा हा. ए जीवन, बर्थडे कोणाचा आहे?
आमची केक कटिंग झालेली आहे आणि हे बघा कुठे गेला, थांबा मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. पण आता बघा, आता आम्ही चाललोय गणपती बघायला, म्हणजे आमच्या इथे खालीच बसतो विद्याविहारचा विघ्नहर्ता, तर तो बघायला चाललाय. आणि माझी फ्रेंड पण आहे माझ्यासोबत आणि अजून फ्रेंड्स आहेत मंडपात, तर मी तुम्हाला दाखवते. So continue. हा बघा जीवन इथे नाटकं करतोय.
थांब थांब, जाऊया. सँडल घालूया तुझं, थांब.
सँडल सँडल घाल आणि खाली ये.
इथं बस, सँडल घालतो.
सो चला जाऊया. So let's go.
यार बर्थडे तुझा.
हो, thank you.
Many happy returns of the day.
So let's go. पावसाच्या आधी चला.
आपण ही लाइटिंग बघू शकतो.
हे बघा, सो आता आपण इथे पोहोचलो आहोत. एक गेम चालू आहे आपल्या मंडपात. सो पटापट जाऊया आणि ते बघूया विद्याचा विघ्नहर्ता. So let's enter inside.
आपला मंडप आहे गाईस.
तीस सेकंद संपलेले आहेत, अजून तीस सेकंद बाकी आहेत.
हाय गाईस, आज हिचा अन्वीचा बर्थडे. सो you know मी अन्वीचा बर्थडे, सो आम्ही तिला बर्थडे बॉम्ब देणार आहोत. तेरा,
Yes yes,
अतिशय छान झेल पकडला आहे कस्तुरी भाभींनी यांनी.
तिला तर तेरा लागेल एक गुड लक साठी.
good luck साठी. येस.
चला तर मंडळी, आपल्या ब्लॉगचा शेवट या सुंदर मूर्तीने करूया. आणि आपला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन. तोवर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.